हे बघ, असं वडून धरायचं आहे, असं वडून धरलं की ते असं थांबतं. हा, आणि जरा रिटर्न सोड.
हा, ओके ओके.
खिडकी उघड की जरा. नाही,
वारं सगळी शिरल आत.
वारं सगळं शिरल.
नाही होत. सात आठ माणसं बसते ती.
बैलगाडीत पण एवढीच बसतात. मला लगा स्वप्नात असल्यासारखं वाटतंय. हा
किती बाळ झोपलंय त्या का मग
बाळ जरा गाणं म्हणे.
गाणं म्हणायला लावशील, नाचाय सांगशील.
अय अय, काय करतोय?
फोटो काढतोय.
कसलंय?
हा, सेल्फी काढा.
सेल्फी घे की आपला.
तुम्ही पण घ्या तुमच्या फोन.
सध्या धावपळीच्या जगात माणसांना एकमेकांना वेळ देणं शक्य होत नाही. आपल्या मित्रांना कित्येक दिवस भेटणंच काय तर फोनवर, मेसेजवर बोलणं सुद्धा होत नाही. मात्र एकीकडे पाहिलं तर अभिनेता सयाजी शिंदेंनी त्यांच्या बालमित्रासाठी चक्क खाजगी विमान बुक करून मित्रासोबत वेळ घालवला. आता हे ऐकून तुम्ही पण थक्क झालाच असाल, तर जरा थांबाच. या व्हिडिओत तुम्हाला सयाजी शिंदेंचा मित्रासोबतचा मजेदार आणि इमोशनल व्हिडिओ पाहायला मिळेल, ज्यामध्ये सयाजी शिंदेंनी त्यांचा मित्र शिवाजी शिंदेला विमानातील अद्भुत प्रवास तर दाखवलाच, मात्र त्यासोबतच विमानामधील काही छोट छोट्या गोष्टी देखील समजावून सांगितल्या. हा विमानातील प्रवास जळगाव ते नाशिक असा करण्यात आला होता.
हे बघ, असं बैल असे वडून धरायचं आहे, असं वडून धरलं की ते असं थांबतं. हा, आणि जरा रिटर्न सोड.
हा, ओके ओके.
पाया कसं वाकड पाया.
पायलट सरांना पण करा की.
किती लोक बसतात?
सात आठ माणसं बसते ती.
बैलगाडीत पण एवढीच बसतात. होय, बैलगाडीत किती बसतात?
हो, बैल बैलगाडी दोन दोन चार दोन सहा दोन आठ आठ पाच ती मांडी घालून
आठ बैलगाडीत बसतात.
असं आठ कुठं काय दहा बी बसतातच की.
मांडी घालून तसं दाटी वाटीने इथे पण बसतेलच की.
कसं बसायला लागलं बस बघ की.
अच्छा, इकडे ज्यूस बीस पाहिजे का? अच्छा, कुठलं कुठलं ज्यूस? लिंबू पाणी आहे, नारळ पाणी आहे, घेऊ का? हा घे. अजून एक, अजून एक.
का नाही
बस बस. अजून तुला पाहिजे काय? आणि चिप्स नको नको नको.
ए तुला काय
खायला काय पाहिजे का त्यांना? काय thank you बिंक्यू बोल.
<laughs> बर का साहेब, thanks thanks.
हा बिस्किट आता बिस्किट बिस्किट पाहिजे का? नका नंतर.
असं त्याला काय त्यांच्या ध्यानात आलं म्हणजे मद्यावर आलो, मद्यावर
मद्यव आलोय, मद्यव आल्यावर म्हणजे इंटरव्हल झाला तेव्हा हे आपलं मला नको आता प्यायचं.
हा दिलं का एक आहे.
तर का राजकारणाबद्दल लोकांचे गैरसमजच लय आहेत असं मला वाटतं.
गैरसमज नाही
हा
बाबा, काय म्हणलं ना अंगावर येईल म्हणलं नाही म्हणतो.
चेअर्स चेअर्स.
अरे नाही म्हणतो का नारळ पाणी घ्या तुम्हाला एक
का मारला
नाही, मला जरा खोकला आलाय, गार आहे ना.
गार आहे, गोड आहे, म्हणजे
गार आहे, गॉड आहे.
मस्त ना.
नारळाचंच पाणी आहे.
आहे खरं, ती गार आहे हो, फ्रीज मधला आहे, परत खोकला वाढेल.
साखर पाहिजे का जरा?
आता कशाला
वीस हजार फुटावर आलोय.
किती फुटावर आलंय बघ,
तीनशे अठरा स्पीड आहे.
वीस हजार फूट. आणि आपला सातारचा डोंगर किती आहे? आपल्या पिठोबाचा डोंगर आहे का नाही, तो एक हजार तीनशे का चारशे फूट आहे समुद्र सपाटीपासून. हे समुद्र सपाटीपासून दाखवलं.
समुद्र नाही, आपण काय समुद्र सपाटीला लांब आहे.
आणि आता वीस हजार फूट म्हणजे असे पिठोबाचे वीस डोंगर घालावेत. आपल्या पिठोबाच्या डोंगरात घळी किती आहेत? घळी आतमध्ये किती घळी आहेत?
आपण नव्हतो.
विहिरी काय म्हणतात त्याला,
एक तळ आहे, तळ एक तळ आहे, त्यात पाणी आहे, खिडकी आहे, अशी अशी खिडकी आहे, त्यातनं नारळ टाकाय.
तळ किती आहेत तळी? आमच्या बरं का पिठोबाच्या डोंगरावर सात तळी आहेत, सात आहे ना. आत एक तळ, दोन तळ, तीन तळ, चार तळ, सात तळ. त्या सात तळ्याच्या तिथं नारळ टाकायचं देवाला जत्रेला गेलो आहे ना. आता नाही टाकत ना, आता टाकतात का?
आता काय झालं, पोरं आत शिरत नाहीत लहान लहान, जरा घासत घासत आत शिरायला
असं
असं शिरायला लागतं ना.
असं करत सरकत सरकत जावं लागतं.
आता इथे विमानात कसं वाकून आलं
विमानात वाकून आलो तसं पिठोबाच्या गळीत बरं का, विमानात आलो असं वाकून आलो तसं आमच्या पिठोबाच्या डोंगराच्या गळीत असं सरकत सरकत जावं लागतं.
असं पायानं गुडघ्यात, आणि असं खिडकी आहे बघा, मग ती पूर्वीच त्यातनं नारळ टाकला की डबक दिशेने आवाज येतो.
हा.
असं आहे तो
नारळ डबक म्हणजे त्या पाण्यात.
डबक.
हम्म
खिडकी उघड की जरा, नाही
वारं सगळे शिरला नाही होत.
वारं सगळं शिरल.
राहिलं ते बघाय पाहिजे ना, उघडाय पाहिजे.
हा उघडायला बघायला पाहिजे वारा, आपलं जोरात वारा असतो.
नाही नाही, ढग तरी मिनिमम स्वच्छ ठेवूया.
हा ढग नाही नाही, वरती वारं नसतं. मागच्या वेळी तुला सांगितलं नाही रे, सोळा हजार फुटापर्यंत ढग असतात, हवेचा थर असतो. आता आपण किती फुटावर आहे? वीस हजार फुटावर. वरती हवा नसते, इकडे हवा नसते, आता मोकळं.
मोकळा म्हणजे वर बी जात नाही, खाली बी जात नाही. शांत.
वीस हजार फुटावरती आता हवेचा जोर असला की ताकद लावायला लागते ना, आता वर ताकद नाही लागत विमानाला, सुसाट धावते. काय मग काय?
तो काय लाईट आहे, लाईट.
हे हे असेल मला वाटतं ऑक्सिजनचा असेल.
हा
ते पडणार.
झोप आली आता. काय करतोयस? अय अय काय करतोय?
फोटो काढतोय.
कसलंय
करायला
हा, सेल्फी काढा.
आपला सेल्फी काढ, सेल्फी तू काढ की तुझ्या फोटो.
नाही, उलटा होत नाही ना.
उलटा होत नाही तुझा फोन, उलटा होत नाही. अरे कर उलटा त्याला,
होतोय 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 होतोय, त्यामध्ये ते पण होते, पुढचा कॅमेरा पण आहे.
पण त्याचं सांगणं कसं बघ ना, उलटा होत नाही.
होय. हा, दोघा दोघांनी पण तुम्ही पण घ्या तुमच्या फोन मध्ये.
सेल्फी घे की आपला.
हा,
बघू
व्हिडिओ घेऊया काय? व्हिडिओ नाही नाही, तसं नाही सर, ते दोघांनी पण ते आपले आपले फोन घ्या आता, है ना?
व्हिडिओ चालू आहे.
मोठी सेवा करतात का लहान? हा, लहानाची सेवा करायची. बाळाचं काय मुताय लागला. हा?
बाळा बाळा म्हणत कुताय लागला म्हणतोय.
काय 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 एकदम खाली आलो बघ.
पंधरा हजार नऊशे, सोळा हजार फुटावर आलं. वीस हजार फुटावर चार हजार फूट खाली आलं. हा, बस झोप.
पंचवीस मिनिट
काय
पंचवीस मिनिटं झाली.
मला लगा स्वप्नात असल्यासारखं वाटतंय.
त्याच्यानंतर
हा, असं ढगात चाललोय, वाहतोय, पळतोय.
बघ की रेंज सगळी गेली.
हा
रेंज कशी काय गेली?
हम्म.
किती बाळ झोपलंय त्या का मग
बाळ जरा गाणं म्हणे, मला झोप मला झोप यायला पाहिजे चांगलं.
कुठलं म्हणू गाणं?
म्हण
आज तू थांब, हे वर असं झोपते.
गाणं म्हणे,
गाणं म्हणायला लावशील, नाचाय सांगशील. हं?
देवाचं गाणं म्हणा.
देवाचं गाणं म्हणे काय.
देवाचं.
आता तू श्रावणात कुठल्या ग्रंथ वाचतोस ना? कुठले कुठले?
नवनाथ,
नवनाथ आणि
रामविजय, पांडव प्रताप, महाभारत.
आणि हा आणि आणि
आता कुठला बरं
बरं त्यातलं एखादं गाणं, पूजा आरती काहीतरी म्हण, म्हणजे मला जरा झोपायचं.
तुला झोप येईल वय. थोडक्यात आता एक शिवलीला अमृतला अकरावा अध्याय वाच.
हे किती बघ आलं, कितीवर आलं बघ शिवबा, किती फूट खाली आलं
ते साताऱ्यात कोणाला पार्सल काय द्यायचं, कपडे द्यायचे होते, काय दिलं ना त्यांचा नंबर होता. हा, अभय.
नंबर पाठवला.
एकशे सत्तावीस
इधर. ए
शंभर मीटर वर देखलं
टेकला श्रेयस.
कसं स्टार्टच आहे ना चालू?
हो टेकलं का बरोबर? हा कसं आधी उडलं आणि मग टेकला, आलं जागेवर.
देखलं
कसं वाटलं प्रवास?
मस्त.
हा
एका तासात बँगलोर ते नाशिक,
बँगलोर नाही, बेळगाव.
बेळगाव ते नाशिक आलो काय?
नाशिक ओझरला आहे ना?
हा हो सर.
साईडचं घे बघ.
बैलगाडी आली आपली खाली. <laughs>
बैलगाडी आली, बैल उतरली खाली. आता सोडा बैलांना,
बैल बॅगा घेऊन येत. <laughs>
वैरण बिरण घाला बैलाला. पडकात सोडून देऊ की इथं?
हा हा.
हे का पडकात सोडून देऊ की? गावात आहे की गावात? हे बघ गावात किती आहे, गावातच गावात आहे. या बाजूला गावात आहे, त्या बाजूला गावात आहे.
दुसरं विमान बघा मोठं आता येते बघा.
बघ होय, कोण झाला ना बैलाला? गायला
गाईला कालवड आहे, भोंड आहे.
होंडाचं नाव काय ठेवलं?
आहे.
प्रधान.
हे बघा.
नाव नाही ठेवलं.
हे बघा,
कुठलं आहे रे म्हण हे?
प्रधान एअर
नाव कुठलं आहे? शुभ नाव काय आहे?
पहलवान.
हा, प्रज्ञा.
प्रज्ञा काय
प्रज्ञा सुनाचं नाव आहे. तुझ्या सुनाचं नाव प्रज्ञा आहे.
काय
ती काय आहे? प्रधान. प्रधान बघावं तेव्हा प्रज्ञाच तुला.
प्रधान प्र प्र प्रधान
हा, खाली काय आहे?
प्रज्ञान प्रधान
प्रज्ञा आणि प्रधान फरक आहे ना? खाली काय नाही.
प्रधान.
दरवाजा उघडला. शुभ फोटो निघाला नाही. एक फोटो घ्यायचा ना. Thank you.
चालतंय, ठीक आहे. बॅग्स फक्त घ्या.
ती पण बॅग पकड इकडे घ्या. नमस्कार नमस्कार. काय नमस्कार नमस्कार. कसे वाटतं ब्लॉग? कसे वाटतं दोघांचे? हा, नमस्कार नमस्कार. हा, हे तुम्ही असं तिघं चला आणि हे असं तिघं चला. पूर्ण फ्रेम घ्या.
हा हा.
इकडे इकडे.
हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमची मैत्री आठवली आहे का? तुम्ही किती दिवस झाले तुमच्या मित्रांना भेटला नाहीत असा प्रश्न आता पडलाय का? तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या खास मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशी छान मजेशीर ट्रिप अनुभवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर मटा मनोरंजनला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.